सुमेध, स्वप्नील आणि वैभव. श्री हनुमान मंदिर बालगोपाळ मित्रमंडळ सादर करीत होते कथा स्वयंभू पाषाणाची, स्वयंभू पाषाणाची.
श्री हनुमान मंदिर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सोमवार पेठ मालवण सादर करीत आहे कथा स्वयंभू पाषाणाची. ईशावास्यम इदम सर्वम. हे संपूर्ण विश्व ईश्वराचे निवासस्थान आहे असे ईशोपनिषद सांगते. अठराव्या शतकात शिवकालीन मालवण नगरीत साधू महाराजांना याची प्रचिती आली. पारिजातक मूल निवासी अशी मारुती रायांची ख्याती आहे. अशी साधू महाराजांची मनोमन धारणा होती. साधू महाराज सदोदित एका पारिजातकाच्या झाडाखाली वास्तव्य करीत. पारिजातकाची पूजा करीत, चढा सन्मार्जन करीत. साधू महाराज रात्री या पवित्र वृक्षाच्या मुळाशीच निद्रा घेत. साधनेचे तेज दिवसेंदिवस वाढत गेले आणि एका पहाटे साधूंना दृष्टांत झाला. वत्सा, तुझ्या सेवावृत्तीने मी प्रसन्न झालो आहे. या सेवेंची संधी सर्व जनमानसात प्राप्त व्हावी म्हणून मला प्रकाशात आण. मी या पारिजातकाच्या मुळाशीच भूमिगत आहे. साधू महाराज खडबडून जागे झाले.
आणि साधू महाराज आनंदाच्या भरात धावतच रस्त्यावर आले. बाहेर आता चांगलेच उजाडले होते. ती दिव्य वाणी मात्र साधूंच्या कानात पुन्हा पुन्हा घुमत होती. समोर दिसतील त्या व्यापाऱ्यांना आपला दृष्टांत त्यांनी अधीरपणे कथन केला. साधू महाराजांचे कडक ब्रह्मचर्य पाहता सर्व व्यापाऱ्यांना स्वप्न दृष्टांत पटला. व्यापाऱ्यांनी एका शुभ मुहूर्तावर पारिजातकाच्या वृक्षाखाली खोदकाम सुरू केले. कालांतराने मजुरांच्या पहारीला खंडिशी आवाज झाला आणि आणि काय चमत्कार! एक दिव्य पाषाण सर्वांच्या दृष्टोत्पत्तीस आले. साधूंनी श्रीफळ, धूप, दीप, फुले अर्पण केली, साकडे घातले, पण पाषाण मजुरांना इंचभर सुद्धा पुढे हलेना. शेवटी साधू महाराजांनी गाराणे घातले, हे रुद्रा, आपण स्वयंभू आहात, या जगाचा आधार आहात. आपली नित्य उपचारांनी पूजा होईल. आपल्या दिव्य मस्तकावर छत उभारू, भव्य मंदिराचे निर्माण करू. त्या सरशी चमत्कार झाला. दिव्य पाषाण आपोआप ऊर्ध्व दिशेला सरकू लागले आणि भूमीच्या पृष्ठभागावर आले. सगळ्यांनी एकच जयघोष केला. मंदिर उभारण्यास अवकाश होता, म्हणून श्री गणपती मुरलीधर मंदिरात या दिव्य पाषाणाची तात्पुरती स्थापना करण्यात आली. मंदिराचे बांधकाम सुरू झाले. व्यापारी आणि लोकसहभागातून एक सुंदर गोलाकार घुमटीच्या स्वरूपात मंदिर हळूहळू आकार घेऊ लागले.
मालवणातील सांथोर व्यापारी वर्ग शुभ दिवशी एकत्र आले. श्री गणपती मुरलीधर मंदिरातील तो दिव्य पाषाण ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत नवीन गोपुरात आणला. पाषाणाची साग्र संगीत प्राणप्रतिष्ठा झाली. साधू महाराजांनी पाषाणाला स्वहस्ते शेंदुराचा लेप चढवला, पुष्पहाराने सजवले. साधू महाराज सर्व दर्शनार्थींना म्हणाले, भक्त हो, मालवण शहरातील हा हनुमान स्वयंभू आहे, दक्षिणाभिमुख आहे, दक्षिण दिशेकडे पाहतो आहे, अर्थात यमाच्या दिशेकडे लक्ष ठेवून आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीपासून मालवणचे सदैव रक्षण करेल. मालवणची बाजारपेठ नेहमीच समृद्ध राहील. मालवणचे नाव साता समुद्रा पलीकडे नेईल. कल्याणम वस्तू शुभम भवतु. ही दिव्य कथा आहे मालवणच्या बाजारपेठेतील दक्षिणमुखी स्वयंभू श्री हनुमान मंदिराची, हनुमान मंदिराची, हनुमान.
ध्वनी संयोजन जे एस एम इव्हेंट्स. विशेष आभार हर्षल बांदेकर, महेंद्र पारकर, विजय केनवडेकर. सहभागी कलाकार श्री हनुमानाच्या भूमिकेत प्रसाद गवंडी, साधू महाराज, चेतन हडकर, व्यापार.